SANGLI शिगाव येथील मंदिरातील सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषणकडून अटक. SANGLI जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील शिगाव येथील लक्ष्मी विठ्ठल बिरदेव मंदिरातील लक्ष्मी देवीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने जेरबंद केले आहे. या प्रकरणी प्रकाश जगन्नाथ सदामते, राहणार अमनापूर, तालुका पलूस याला अटक करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांना संशयित प्रकाश सदामते हा चोरीचे दागिने विक्री करण्याच्या उद्देशाने मिरजवाडी येथे येत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्या अंगझडतीत सदर सोन्याचे मंगळसूत्र आढळून आले. पोलिसांनी याबाबत माहिती विचारली असता ते मंगळसूत्र शिगाव येथील मंदिरातून चोरले असल्याची त्याने कबुली दिली. संशयित प्रकाश सदामते हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस आणि चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, संदीप गुरव, अरुण पाटील माने, अतुल माने यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.